सध्या वाढत्या उन्हामुळे अंगाची लाही लाही होते. अनेकांना सॉफ्ट ड्रिंक प्यायची इच्छा होते. काही जण नेहमीचे म्हणजे ताक, सरबत, पन्ह असे पर्याय निवडतात. पण या उन्हाळ्यात तुम्हाला काही हटके प्यायचं असेल तर हे दोन कूलर्स नक्की ट्राय करा. नमस्कार, मी मानसी खांबे प्रहार न्यूजलाईन मध्ये आपलं स्वागत करते. उन्हाळ्यात थंडगार सरबतांना पर्याय म्हणून तुम्ही कूलर्स ट्राय करू शकता. यातलं पहिलं कूलर आहे वॉटरमेलन मिंट. सध्या बाजारात कलिंगड मिळत आहे, त्यातून तुम्ही हे ड्रिंक बनवू शकता. यासाठी तुम्हाला लागणारं साहित्य म्हणजे कलिंगडाचा गर, काही पुदिन्याची पानं, एक लिंबाचा रस, सैंधव मीठ आणि चवीनुसार साखर. प्रथम कलिंगडाच्या फोडी करून घ्या, त्यातून बिया काढून घ्या. त्यात पुदिन्याची पानं, लिंबाचा रस, मीठ आणि साखर घालून ते मिक्सरमधून फिरवून ज्यूस करून घ्या. मग तो गाळून थंड करा आणि मग सर्व्ह करा. ज्यांना त्यात सोडा आवडत असेल त्यांनी एखादं क्लिअर सॉफ्ट ड्रिंक मिक्स करायला हरकत नाही. दुसरा कूलर आहे द्राक्ष आणि अननसाचा. यासाठी लागणारं साहित्य म्हणजे एक बारीक चिरलेला अननस, थोड्याशा प्रमाणात द्राक्ष, अर्धा कप गूळ, पाणी आणि सोडा. तर सुरुवातीला अननस आणि द्राक्षाची सालं काढून त्यांचा गर एकत्र सॉसपॅनमध्ये गरम करा. त्यात अर्धा कप गूळ आणि पाणी घाला. हे मिश्रण मध्यम ते मोठ्या आचेवर 10 ते 15 मिनिट शिजवा. त्याला उकळी आली की गॅस बंद करा. मिश्रण कोमट झालं की सगळा गर स्मॅश करून मिश्रण गाळून घ्या. एका ग्लासात थंड पाणी आणि सोड्यासोबत हे मिश्रण समप्रमाणात ओतून सर्व्ह करा. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि प्रहार न्यूज लाईन चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.